आझाद मैदानात टप्पा वाढ अनुदानासाठी शिक्षक समन्वय संघाचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला आता असंख्य दिवस झालेले आहे. सरकारसोबत बोलणीसुद्धा सुरू आहे आणि याविषयी शिंदे फडणवीस सरकार यांच्यातर्फे शिक्षकांना अनुदानाचा पुढचा टप्पा देण्यासंदर्भात देखील कशा पद्धतीची सध्या कारवाई सुरू आहे, काय केलं जाणार आहे, कधी केलं जाणार आहे, याविषयी काही माहिती वेगवेगळ्या ठिकाणी ही सातत्याने मिळत आहे. मग या संदर्भात प्रामुख्याने सदर जी माहिती आहे टप्पावाढ अनुदानासंदर्भात, त्या हे अनुदान दिलं जाणार आहे, हा प्रश्न सोडवला जाणार आहे, याविषयी माहिती माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस तसा तथा अजितदादा पवार तसेच सरकारमधील सर्व मुख्य सर्व मंत्री, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर, त्याचसोबत गिरीशजी महाजन, चंद्रशेखर बावनकुळे व इतर देखील तीनही जे सरकारमधील पक्ष आहे यांचे मंत्री महोदय, कॅबिनेट मंत्री आणि काही सामाजिक कार्यकर्ते <clears throat> या तीनही पक्षांच्या संदर्भातील शिक्षक समन्वय संघातील समन्वयकांसोबत, शिक्षक आमदारांसोबत, आजी माजी शिक्षक आमदारांसोबत हा सातत्याने पाठपुरावा सुरू आहे. परंतु आता हा पाठपुरावा सुरू होत असतानाच आठ फेब्रुवारी ही तारीख मात्र आता खूप महत्त्वाची ठरणार आहे. कारण आठ फेब्रुवारी दरम्यान किंवा त्याच दिवशी ई पी सीची जी बैठक आहे ती होणार आहे आणि ही ई पी सीची बैठक जे आर्थिक अधिवेशन या वर्षाचं असणारे मार्चमध्ये, या आर्थिक अधिवेशनामध्ये कोणते विषय घ्यायचे, कोणते विषय घ्यायचे नाही, किती त्याला आर्थिक भार ठेवायचा त्या विषयांना, या विषयासंदर्भात ही महत्त्वपूर्ण एक बैठक, एक महत्त्वपूर्ण टप्पा असणार आहे. आणि जर शिक्षकांना आता यामध्ये याआधी जरी अनुदानाची तरतूद ही केलेली आहे साडे अकराशे कोटी, या संदर्भात माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस यांनी सांगितलेलं आहे, शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर यांनी देखील सांगितलेलं आहे. परंतु तरी देखील आता या टप्पावाढ अनुदानासाठी म्हणजे वाढीव जो वीस टक्के अनुदानाचा जो टप्पा आहे की जो जवळपास त्रेसष्ट हजार साडे त्रेसष्ट हजार शिक्षकांना महाराष्ट्रातल्या मिळू शकतो. तर त्याकरिता ई पी सीची बैठक, व्हाईट बुकमध्ये नोंद, आर्थिक अधिवेशन मार्चमध्ये जे होणार आहे हे देखील तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं शासन शासनातील जे प्रतिनिधी आहे यांच्याकडून सांगितलं जातंय, यामध्ये नुकतंच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडून सुद्धा शिक्षक समन्वय संघ आणि काही सामाजिक कार्यकर्ते शिक्षकांच्या संदर्भातील व्यक्तींकडून तेव्हा उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना विचारणा करण्यात आली की हा अनुदानाचा टप्पा आम्हाला केव्हा मिळेल, निवेदनं देण्यात आलेली होती शिक्षकांकडून. तर त्यावेळी बोलताना उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सांगितलं, हा विषय आम्हाला माहिती आहे, मला माहिती आहे, हा विषय आपण सर्व मार्गी लावणार आहोत. म्हणजे थोडक्यात सकारात्मकता सर्वच मंत्र्यांनी, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री तसेच शिक्षण मंत्री या सर्वांकडून हे सांगण्यात येते. गिरीशजी महाजन, चंद्रशेखर बावनकुळे, त्याचसोबत सर्व जे मंत्रिमंडळातील महोदय आहे ज्यांना ज्यांना भेटण्यात आलं त्या सर्वांनी सांगितलं हा विषय आम्हाला माहिती आहे, आम्ही हा विषय मार्गी लावणार आहोत. पण कधी असा प्रश्न जो आहे तो त्या ठिकाणी उद्भवतो. आणि त्यामुळं जर या मार्चच्या अधिवेशनात हा प्रश्न जर मार्गी लावायचा असेल तर आठ फेब्रुवारीला जर ई पी सीची बैठक मीटिंग होणार आहे, बैठक होणार आहे, तर त्यामध्ये जर शिक्षकांच्या टप्पावाढ अनुदानाच्या संदर्भातील जर काही महत्त्वपूर्ण नोंदी झाल्या, त्यांचा किती आर्थिक भार लागतोय याची नोंद झाली तर तो विषय त्या ठिकाणी मार्गी लागू शकतो मार्चच्या अधिवेशनामध्ये. त्यामुळे ई पी सीच्या बैठकीमध्ये, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शिक्षकांच्या टप्पावाढ अनुदानासंदर्भात विषय येणं गरजेचं आहे. आणि त्यानंतरच महाराष्ट्रातील जवळपास साडेत्रेसष्ट हजार शिक्षकांच्या अनुदानाचा प्रश्न हा मार्गी लागू शकतो अशी माहिती महाराष्ट्रातील शिक्षक समन्वय संघातील समन्वयक असतील किंवा काही शिक्षक संघटनेतील पदाधिकाऱ्यांकडून ही देण्यात येत आहे. त्यामुळे आता शिक्षकांच्या हातामध्ये एकच आहे की जे समन्वयक आहे, जे शिक्षक आहे, शिक्षक आमदार आहे, पदवीधर आमदार आहे, यांच्याकडून मंत्रालय स्तरावरती शासनामधील जे काही कॅबिनेट दर्जाचे मंत्री आहे, शिक्षण विभागातील, अर्थ विभागातील अधिकारी, ई पी सीच्या संदर्भातील, मंत्रिमंडळाच्या बैठकी संदर्भातील जे मंत्रालयातील अधिकारी यांच्या समवेत संपर्क ठेवून पाठपुरावा करून हा प्रश्न मार्गी लावणं. आणि हा प्रश्न जर मार्गी लावायचा असेल तर सर्वात महत्त्वाचं, आझाद मैदानामध्ये शिक्षकांची किती संख्या त्या ठिकाणी उपस्थित राहते यावरती या सर्व घडामोडी येत्या काळामध्ये पाहायला मिळणार आहे. शिक्षक समन्वय संघातर्फे महाराष्ट्रातील सर्वच शिक्षकांकडून, कारण शिक्षक समन्वय संघ म्हणजे दुसरे तिसरं कोणी नाही, महाराष्ट्रातील गोरगरीब सर्व शिक्षक त्यामध्ये आहे जे अनुदानापासून अजूनही वंचित आहे. काही शिक्षक त्यामध्ये रिटायर झाले. या सर्व शिक्षकांना कुठंतरी वाटतंय का आता आपण रिटायरमेंटच्या उंबरठ्यावरती आलोय, आपल्याला किमान पूर्ण वेतन तरी मिळालं पाहिजे, असे सर्वसामान्य शिक्षक त्यामध्ये आहे. आणि सर्वसामान्य शिक्षकांनीच आता हा लढा जो आहे तो उभारलेला आहे आपल्या स्वतःच्या पगाराकरिता. त्यामध्ये कोण येतंय कोण येत नाही, कोणतं नेतृत्व येतंय कोणतं नेतृत्व येत नाही, या सर्व गोष्टी बाजूला ठेवून स्वतः त्यामध्ये शिक्षकांनी हा लढा हातात घेतलेला आहे. सर्वसामान्य शिक्षकांकडून स्वतः सर्वसामान्य शिक्षक जे आहे ते <clears throat> पाठपुरावा करत आहे. कारण शिक्षक समन्वय संघाची व्याख्याच अशी आहे की सर्वसामान्य शिक्षक, त्यामध्ये कुणी नेता नाही. आणि त्यामुळे निश्चितच ज्या पद्धतीने जरी संख्या कमी असली आझाद मैदानामध्ये, परंतु तरी संख्या ही टिकून आहे. संख्या कमी जास्त होते, प्रत्येक दिवशी ही संख्या ही कमी जास्त होते, परंतु त्यामध्ये सातत्य पाहायला मिळ मिळते. संख्या कमी जरी झाली परंतु आझाद मैदानावरती शिक्षकांची संख्या आहेच. आणि यामध्ये कोणी ज्या आधी सर्वसामान्य शिक्षक हे यामध्ये हे सर्व आंदोलन आता पुढं नेत आहे. निश्चितच आता यामध्ये कशा पद्धतीने पुढचा आठ तारखेपर्यंत संख्या शिक्षकांची आझाद मैदानामध्ये उपस्थित राहते, कोणत्या कोणत्या महत्त्वपूर्ण घडामोडी होत्या त्याची सर्व माहिती आल्यानंतर ती देखील आपण वेळोवेळी त्या माहितीचं विश्लेषण निश्चित करूयात.